चैत्र गुढीपाडव्याच्या आपणा सर्वांना शुभेच्छा. येणाऱ्या नवीन वर्षामध्ये आपणास सुखशांती, समाधान, आरोग्य लाभो. सुमा आर्टमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहणार आहोत गुढीचे वस्त्र. आपण पाहताय हे भरजरी वस्त्र आपण पाच ते दहा मिनिटात तयार करू शकतो. यासाठी मी जरीचे दोन ते सव्वा दोन मीटर असलेली ओढणी घेतलेली आहे आणि त्याला मॅच होणारी अशी गोल्डन लेस घेतलेली आहे. पहा, हे सिल्कचं कापड आहे, ब्रॉकेट कापड आहे आणि ह्याच्यामध्ये कॉटनही मिक्स आहे. हे सव्वा दोन मीटर कापड आहे. आता ह्याच्या उंचीमध्ये आपल्याला तुमच्याकडे जेवढी उंचीचं कापड आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता. एका बाजूची उंची ही पूर्ण ठेवायची आहे आणि दुसऱ्या बाजूच्या उंचीच्या निम्मे घ्यायचे आहे. पूर्ण कापडाचा आपल्याला योक बनवायचा आहे. उजवी बाजू आहे तशीच ठेवून डाव्या बाजूकडे आपल्याला योक देत मार्किंग करून घ्यायचं आहे आणि निम्म्यापासून योक देऊन पूर्ण कटिंग करून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने पूर्ण निम्म्यापर्यंत योक द्यायचा आहे. जर तुम्ही साडी वापरून जर साडी बनवत असाल, वस्त्र बनवत असाल तर साडीची जेवढी उंची आहे त्या उंचीच्या निम्म्यापर्यंत आपल्याला असा योक देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने योक दिल्यामुळे आपण जे वस्त्र बनवणार आहोत गुढीचे त्याचे प्लेट्स छान येतात आणि गुढीचे वस्त्र एकदम सुंदर दिसते. आपण पाहताय एक बाजू आहे तशीच आहे. आता आपण या पूर्ण बाजूवर लेस लावून घ्यायची आहे. पहा, जो कपडा आहे तो आत दुमडून घेऊन त्यावरती आपण ही लेस लावून घेतो आहे. लेस पूर्ण चोहोबाजूनी न लावता समोरची वरची पट्टी सोडून बाकीचे तिन्ही बाजूंपर्यंत आपण लेस लावून घ्यायची आहे. चला तर मग मशीनवर पाहूया. पहा, अशा पद्धतीने आधी घडी करून घ्यायची, जेणेकरून आपली लावलेली लेस कुठेही दुमडणार नाही आणि कापडाच्या बाहेरही येणार नाही आणि आपली कापडाची शिलाईही छान दिसेल. पहा, अशा पद्धतीने पूर्ण तिन्ही बाजूपर्यंत म्हणजे पूर्ण योकपर्यंत लेस जोडून घेतलेली आहे. पहा, आता याचे आपण प्लेट्स करायचे आहेत. आपण पाहू शकता लेस कुठल्याही बाहेरच्या बाजूला दिसत नाही किंवा कपड्याची शिलाईही दिसत नाही. पहा, आता या पद्धतीने तीन बोट चार बोट ठेवून आपण इंचानुसार अशी प्लेट करून घ्यायची आहेत. आपण पाहू शकता पहिली प्लेट ही आहे तशीच ठेवायची. त्याच्यानंतर मात्र प्रत्येक प्लेटला थोडीशी घडी पुढं घ्यायची आहे.
आपण साडीच्या निऱ्या कशा घेतो तशाच निऱ्या करायच्या आहेत, परंतु साडीच्या निऱ्या एकावर एक घेतो. इथे आपण थोडंसं एक एक इंच पुढं घ्यायची आहे. या पद्धतीने प्लेट्स घेतल्याने गुढीच्या वस्त्र एकदम छान दिसते. या पद्धतीने प्लेट्स घेतल्यामुळे वस्त्र जेव्हा गुढीला नेसू तेव्हा तो खालचा जो घेर आहे तो छान व्यवस्थित दिसेल. पहा, अशा पद्धतीने सहा ते सात प्लेट्स तयार झालेले आहेत. सात प्लेट तयार झालेले आहेत. आता आपण हे थोडंसं प्रेस करून घेऊन ह्याला एकावर एक व्यवस्थित ठेवून घेऊन अशी आपण हातशिलाई मारू शकतो, पिनही लावून घेऊ शकतो आणि डायरेक्ट शिवू शकतो. अशा पद्धतीने पहा पूर्ण निऱ्या व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत आणि टीप मारून घ्यायचं आहे. मी आता आहे तशीच डायरेक्ट टीप मारते, तुम्ही हातशिलाई करून घेऊ शकता. फक्त एवढीच काळजी घ्यायची की आपले प्लेट पलटले नाही पाहिजेत. पहा, व्यवस्थित प्लेट तयार झालेले आहेत आणि आपल्या गुढीच्या वस्त्राचे निऱ्या पूर्ण छान तयार झालेले आहेत. पहा, प्लेट्स छान तयार झालेले आहेत. आता यासाठी वरचा भाग जो बनवायचा आहे त्याला जी दोरी बांधणार आहोत त्या दोरीसाठी मी साधे गोंडे बनवून घेते. असे चौकोनी तुकडे करून साध्या पद्धतीने आपण, माझ्याकडे गोल्डन लेस आहे, दोरी लेस, तीच मी यामध्ये वापरून साधा लटकन बनवून घेते. जर तुमच्याजवळ एखादी लेस असेल किंवा उरलेल्या कापडामधलंच आपण बंद बनवून घेऊन अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने लटकन बनवून घेऊ शकतो. आता वस्त्राचा वरचा भाग शिवून घ्यायचा आहे आपल्याला. त्यासाठी मगा ज्या पद्धतीने लेस लावलो त्याच पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. आपण पाहताय या पद्धतीमुळे कुठेही काट आपली बाहेर येत नाही आणि लेस व्यवस्थित बसते. वरच्या काठलाही लेस लावल्याने खूपच छान वस्त्र तयार होते. पहा, ही पद्धत तुम्हाला आवडल्यास नक्की शिवून पहा. आणि ज्या आपल्या निऱ्या तयार करून घेतल्यात त्या निऱ्यांवर ही पट्टी आपल्याला अशी ठेवायची आहे. ही पट्टी पूर्ण फोल्ड करून नंतर निऱ्या न लावता अशा पद्धतीने निऱ्या लावून घ्या. त्यामुळे जेव्हा आपण गुढीला हे वस्त्र नेसू ते वस्त्र व्यवस्थित बसलेलं दिसेल. पहा, टीप मारून झालेली आहे. आता आपण जो बंद बनवून घेतलेला आहे तो असा अटॅच करून घ्यायचा आहे. एकाच बाजूला ठेवून अशी टीप मारून घ्यायची आहे. पहा, शिलाई मारून घेतली, डबल शिलाई घ्यायची आहे.
आणि हा वरचा ओपन भाग आहे तोही शिवून घ्यायचा आहे. आमच्याकडे गुढीची पद्धत नाही, परंतु माझ्या एका मैत्रिणीला माझ्याकडूनच हे वस्त्र हवे होते. तिला देण्यासाठी आणि आपणा सर्वांसाठीही मी हा व्हिडिओ तयार केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हालाही गुढीचे हे वस्त्र आवडले असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. हे वस्त्र या पद्धतीने शिवल्यामुळे गुढीच्या काठीला ते गुंडाळले जाणार नाही. तर या अशाच पद्धतीच्या नवनवीन ट्रिक्स वापरून तयार केलेल्या व्हिडिओंसाठी पाहत रहा सुमार. धन्यवाद.